हॅलो, मला काय शेती शिवारी काही नाही. शेतकऱ्याच्या जीवावर आम्ही माळव्याचा धंदा करतो. तर माळवा दोन महिने झालं महागाईच्या योगानं आम्हाला काही मिळत नाही. घरीच राहिलो, घरीच खालो, पाच किलोचं राशन मिळालंय ते धू धू पियालो आम्ही. आम्हाला काय शेत नाही, शिवार नाही. शेतकऱ्याच्या जीवावर पोट भरणारे माणसं आम्ही. मात्र शेतकऱ्याचे काही माळव नाही, अजिबात माळव नाही. आम्हाला वावर शिवर तर नाहीच नाही, पण शेतकऱ्यावर आम्ही पोट भरतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
येऊन पब्लिकीला कळकळीची विनंती की खरं सत्य तुम्हाला सोयाबीन मध्ये काय घडलं आणि सरकारनं काय दिलं त्याची पाठबळ करायला उद्धवजी साहेब फिरायले आणि करायले आणि त्यानं जे केलं हेच होणार. कापूस गेला, कापसाला दोन क्विंटल भाव येणं, चार छटाक सरकी घ्यायला गेलं तर हजार रुपये लागायले, बायाला येचणी द्यायला गेलं तर बाराशे रुपये द्यावा लागायले. सरकारमध्ये मार्केटला आणायला गेलं तर सहा हजार रुपये भाव, त्याच्यात कवडी आहे, त्याच्यात काही आहे, असं आहे, शंभर रुपये पाचशे रुपये भाव काटायले. या नेतृत्वानं खऱ्या कळकळीनं आपण उद्धवजी साहेबाला पुढं खुर्चीवर बसवायचा प्रयत्न कळकळीनं, जर शेतकरी आणि शिवसैनिक असेल तर कळकळीनच करील. कापूस विकायला असा विकायला, केळी आज तीनशे रुपये क्विंटल, व्यापारी म्हणते तीनशे रुपये असेल तर येतो, नाही ते येत नाही. हा कशानं काय करायचं, कशानं काय द्यायचं? सरकारनं जे खुश खरेदी जी मान दिली होती काही रुपया अजून कोणाला घडला नाही, कोणाला भेटला नाही. भेटले असतील त्याच्या त्या नेतृत्वाने त्याच्याच नेत्याला भेटला असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्धवजी साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम.
मी आज उद्धव ठाकरे म्हणणार नाही, मी माझ्यासाठी तुम्ही विठ्ठल म्हणून त्या त्या मला कामाला आले होते. साहेब, मी बावीस लाख, मी मोठा शेतकरी आहे, बावीस लाख एकावन्न हजाराला संत्रा विकला होता. आणि पहिली गाडी गेली, पहिली गाडी गेली सुरुवातीला झिरो फाट्यावर अडवली, नंतर ढालेगावला अडवली. ढालेगावला त्या ड्रायव्हरला एवढं मारलं त्या पोलिसनं, ते ड्रायव्हरला फोन केला की बाबा मी काय पुढे गाडी नेऊ शकत नाही. मी गाडीचा माल सोडून वापस यायलो. मी अक्षरशः साहेब, मला आता पण धडप होऊन आले, मी अक्षरशः डोळ्यातून पाणी आणू लागलो, कारण साडे बावीस लाख रुपये माझे चालले हे मला कळू लागलं. काय करावं कळलं. मग आमचे मित्र आहेत विनोद हमने, त्यांना फोन केला, असा झाले. त्यांचे मित्र आहेत आर डी सी पिनाटे साहेब, त्यांनी त्यांना फोन केला आणि त्यांनी मला सांगितलं साहेबांना नंबर देतो, साहेबांना मेसेज करा. मी म्हणलं साहेब कसं शक्य आहे मेसेजवर उत्तर देते म्हणून. अक्षरशः सांगतो साहेब, धड भरून येते. पंचवीसाव्या मिनिटाला मला हिंगोली एस पीचा फोन आला.
पंचवीस मिनिटाला काय काय झालं, कसं कसं झालं. सीएम ऑफिसर फोन आला, तुमच्या गाड्या कुठं कुठं जाणार? आणि मला आमची गाडी बेंगलोरला जाणार, हैदराबादला जाणार. साहेबांना लगेच छगन भुजबळ होते आणि नागरी पुरवठा मंत्री, प्रेस कॉन्फरन्स घ्यायला लावली. माळव्याच्या गाड्या कुणी अडवणार नाही, भाजीपाल्याच्या गाड्या कुणी अडवणार नाही, फळबागाच्या गाड्या कुणी अडवणार नाही. त्या साहेबाच्या एका फोनमुळं माझी एकट्याची नाही, माझ्या घरात तर साडेपाच लाख रुपये आलेच आले, पण असंख्य महाराष्ट्रातून मला फोन आले व तुमच्यामुळे हे जमलं. जळगावून फोन आले, त्याच्या केळी रुकल्या होत्या, त्याच्या केळीची वाहतूक चालू झाली. म्हणून म्हणतो भेटला विठ्ठल, आज भेटला विठ्ठल.
अधिकारी कवायतात आणि जवळचे काही लोक असतात गावातले, त्यांना क्लेम करायला लावतात. ते म्हणतात क्लेम करा. आता शेतकरी शिकलेला असल्यावर क्लेम काय, कसं करायचं, काय करायचं काय माहीत नसतंय. छोटे मोबाईल कोणाकडे मोठा असला तर त्याला क्लेम करता येत नाही, पण खोट्याच खोट्या मारून टाकल्या, देणं न घेणं अशा पद्धत परिस्थितीमध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारची मदत नाही. चार हजार पाच हजार रुपये येतात आणि ती कोणाला मिळतात कोणाला मिळत नाही. म्हणून साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालावं. आणि एवढा भ्रष्टाचार वाढला आहे साहेब, तुमच्या काळामध्ये फार चांगलं होतं. आम्ही आजही आठवण घेतो की उद्धव साहेबांच्या काळामध्ये शेतकरी सुखी समाधानी होता. मात्र या पाच वर्षामध्ये नुसत्या आश्वासनाचे पाऊसच झाला पाऊस, पण मदत काही मिळाली नाही. दहा हजार देतो कोणते व्यापार, पस्तीस हजार देतो कोणी म्हणते तीस हजार देतो, पण देण्या घेण्याचं काहीच नाही. देणार घेणार कंदील लावून गेला याला म्हणतात. म्हणून साहेब तुम्ही लक्ष घाला आणि याच्यावर जसा आवाज उठवायचा त्या प्रकारचा आम्हाला सांगा. आम्ही तुमच्यासाठी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, यात काही शंका नाही. धन्यवाद.
मग साडेतीन हजार रुपयेच आम्हाला ते बाकीचं सोयाबीन इथनं भाग आहे. सरकारी भाग पाच हजार तीनशे आहे, पण ह्या कुचक अडचणी असणाऱ्या थंब लावला. दरवर्षी गावातूनच असणार ऑनलाईन होत होतं, नुसतं कागदपत्र आणून द्यायचे, पण यावर्षी त्यांनी थंबला प्रत्येक माणसाला ज्याच्या नावानं सोयाबीन आहे त्याला इथे यायची अडचण केलेली आहे. सगळं शेतकरी महिला काही येऊ शकत नाही. अशा अनेक प्रकारच्या असणाऱ्या या शासनानं आम्हाला असणारं हे निसर्गानं तर असणारा त्रास दिलेलाच आहे. निसर्गाचा तर काही कोप तर असणारच, तो आसमानी कोप आहे, पण सरकारनं पण असणारा असा आमच्यावर अनेक प्रकारचा असणारा संकट असणारे लादलेले आहे. असे जे काही संकट आहे या संकटावर असणारा साहेबांनी विचार करावा आणि सरकारनं करून काहीतरी असणारी ही जी जाहीर जे केलेली आहे ही तरी मदत असणारी आम्हाला मिळवून द्यावी, इतकीच असणारी मी विनंती करतो आणि माझं भाषण बंद करतो.
यानंतर.